आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत तागडमामा यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकरी बांधवांना घर बसल्या सदर लिलावाची माहिती ही घर बसल्या समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगावमधील.
बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंचवीस रुपये, चौदाशे रुपये, पंचवीस रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये. मांडू का? हा मांडू का? साडे सोळाशे रुपये माल कडक आहे ना. हा सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये केपी मार्ग करा. चला तेहतीस गोणे घ्यावा आता. आता गाणी दादा पटापट होती. चला हो कोणची आणा मालात बदल नाही, मालात एक कांद्यात बदल नाही ना. हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये वर चालून काही सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, सव्वा साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये डबल टी करा. अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये दिनेश करा. चला दहा गोणे घ्या होता. सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये दिनेश करा. एक आहे घरी. हा चला आता हे पुढे सात गोणे घ्या. पंधरा हा अजून मारले कोणी इथं इथं मार, चल इथं मार, चल मार इथं चल. हा बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, पंचवीस रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये केपी करा. चला शिंदे मामा घ्या इथं. हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये डबल टी करा. चला आता हे किती गोणे? हा पाच गोणे घ्या. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये के मार्क करा. हा एक हजार रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये डबल एक करा. चला चव्वेचाळीस गोण्या होता. अजून एक कोणी घ्या. चव्वेचाळीस गोण्या.
खुलेला आता हे चल.
हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये. काय बदल नाही मग हे बरं अंदाज होते दोन पीसचे.
एकदम टाईट आहे. पहा ना, पहा एकदम टाईट आहे.
हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल टी करा. चला हा तीन गोणे घ्या. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये दिनेश करा. चला माले.
कोणती बोलायच्या सिंगणापूर?
एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पावणे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा सव्वा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये डीएल मार्क करा.
भिंगरी भिंगरी कोणती सारखं एकदम.
दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, पन्नास रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये एस पी एल करा.
शिंगणापूर आहे. वा वा वा, चला चला भाऊ चला.
बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार जेटी करा.
सारखं आहे, सारखं कोणती बोळा म्हणते.
बाराशे रुपये उलटी.
वा वा वा,
हा तेराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये. अजून पुढे कोणी हे अजून पुढे.
थोडी साईज कमी आहे, ही साईज कमी आहे. सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये केपी करा.
हे कांदा भाऊ एकदम
हा दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, पन्नास रुपये, तेवीसशे रुपये, सव्वा तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये.
कोणती घोडा आहे?
के नाही चालायचे. हा साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये.
अरे भिंगरी या माल आहे.
के के मार्क करा का एस पी एम करू?
चला, कोणती घोडायची
हा एस पी एम करा होता. चला बापराव, चला होता.
हो, चला पाय पाय काढा, पाय काढा.
ये पुढे घे, चल. हा चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, पंचवीस रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये जेटी मार्क करा.
या माल आहे.
चला आठ गोणे घ्या, आठ गोणे होता.
सोड खाली आठवण आहे.
हा दोन हजार रुपये होते. चल का. हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीस म्हणू का? हा चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये के करा. बाराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये केपी करा. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये दिनेश करा.
चला, गौरी सोड जागेवर. कोणती फोडायची याच्यात?
हा तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पन्नास रुपये. माल धनी डॅमेज नका येऊन देऊ याच्यामध्ये. अजून कोणी पडले? हा पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा. नीट कोडीची कर कोडीची पटापट फोडली का मी लय आउट जास्त आहे.
पाच गोण्या पहा, पुढे कर. चला चला भाऊ, पुढं पाय काढा.
हा दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे इटी करा. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये दिनेश करा. हा बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे आर एस करा.
चला, चार गोण्या, चार एकदम सारखं आहे, चारी टाईट एकदम.
हा दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल टी करा.
चला, चार गोण्या पहा त्यांच्या. चला भाऊ, चला चला.
हा दोन हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये के जी एस करा.
एकवीसशे. चला भिंगरी.